नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये विद्यार्थ्यांसाठी V I M P question महत्त्वाचे प्रश्न बोर्ड परीक्षेसाठी आपण अपलोड करत आहोत. अर्थशास्त्राच्या संदर्भामध्ये जवळपास सर्वच प्रश्न आपण अपलोड केलेले आहेत, परंतु पुन्हा एकदा शेवटच्या दोन दिवसामध्ये आता बोर्ड परीक्षेत पास होण्यासाठी तुम्हाला कोणत्या प्रश्नांचा दोन दिवसामध्ये अभ्यास करायचा आहे, ज्याचा अभ्यास केल्यावरती तुम्हाला बोर्ड परीक्षेत पास होण्यासाठी चांगले गुण ह्या ठिकाणी मिळू शकते, तर त्या प्रश्नांविषयीची माहिती आपण अभ्यासणार आहोत. त्यामधील हा प्रथम पहिला व्हिडिओ आपण या ठिकाणी विचारात घेतोय. एक वेगळ्या थिंकिंगने, वेगळ्या पद्धतीने आपण या प्रश्नाचा विचार करणार आहोत. आजचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा, सविस्तर उत्तर लिहा. महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण या प्रश्नातून आपल्याला काही ठराविक गुण हंड्रेड पर्सेंट मिळवता येऊ शकतात, त्यामुळे या प्रश्नावरती आपण फोकस करतोय. आत्तापर्यंत बोर्ड परीक्षा ज्या झालेल्या आहेत त्या बोर्ड परीक्षांमध्ये सहावा प्रश्न सोळा मार्काला विचारला जातोय. या सोळा मार्कापैकी काही गुण हमखास प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी मिळू शकतात. याचं कारण आहे की या ठिकाणी विचारले जाणारे प्रश्न आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या बोर्डच्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही चेक केल्या त्यामध्ये असं दिसून येईल की कुठला तरी एक नियम सविस्तर उत्तरामध्ये विचारला जातो. एक प्रश्न मुळात देतात आपल्याला तीन प्रश्न, तीनपैकी दोन सोडवायचे आहेत, तर त्या तीनमध्ये एक नियम कुठला तरी विचारला जातो आणि दुसरा एक कुठला तरी दीर्घोत्तरी प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतो. मुळात तीन प्रश्न आहेत, आपल्याला दोन सोडवायचे तर एक नियमाचा आपण सोडू शकतो आणि दुसरा एक दीर्घोत्तरी प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे. तर हे प्रश्न कसे सोडवायचे आणि कोणते नियम आणि कोणते प्रश्न यामध्ये असतील हेही थोडक्यात या ठिकाणी विचारात घेणारच आहोत. तर पहा, नियमांचा जर आपण विचार केला तर नियमांचा प्रश्न आठ मार्काला जेव्हा तुम्हाला लिहायचा आहे त्यावेळेस तो एक विशिष्ट क्रमबद्ध मुद्द्यांद्वारे तो लिहिणं गरजेचं आहे. जर तुम्ही कशाही पद्धतीने प्रश्न सोडवला तर आठ मार्क तुम्हाला ह्या प्रश्नाला मिळणार नाही. त्यासाठी नियमांचे प्रश्न कसे सोडवायचे आणि दीर्घोत्तरीचे प्रश्न कसे सोडवायचे हे सर्वच आपण या ठिकाणी समजून घेऊया प्रथम आणि नंतर प्रश्नाकडे जाऊया. तर नियम लिहिताना त्या नियमामध्ये प्रस्तावना लिहिणं गरजेचं आहे, त्यानंतर नियमाचं विधान लिहिणं गरजेचं आहे, तो नियम काय आहे तो, त्यानंतर तक्ता काढून त्या तक्त्याचं स्पष्टीकरण करावं लागतं, आकृती काढून त्यानंतर आकृतीचं स्पष्टीकरण करावं लागतं.
या प्रत्येक मुद्द्यांसाठी आठ मार्कांमधले विशिष्ट मार्क राखून ठेवलेले असतात. जर तुम्ही एखादा मुद्दा याच्यातला लिहिला नाही तर त्याचे जेवढे मार्क असतील तेवढे मार्क तुम्हाला कमी मिळतात. यानंतर ह्या नियमाच्या प्रश्नात गृहीतके स्पष्ट करा असा प्रश्न असू शकतो किंवा अपवाद स्पष्ट करा असा प्रश्न असू शकतो. मग नियम लिहिताना हे चार मुद्दे आणि गृहीत लिहिताना गृहीतकांमधले त्याच्यात पाच सहा मुद्दे तरी तुम्हाला स्पष्ट करावे लागतात. अपवाद असेल तर अपवादाचे पण. मग हा एक क्रम ठरलेला आहे, या क्रमानुसार तुम्हाला प्रश्न लिहावा लागतो. दुसरा एक मुद्दा इथं स्पेशली विचारात घेतला जातो की नियम सांगून अपवाद स्पष्ट करा म्हटलं तर त्यावेळेस गृहीतांचे फक्त पॉईंट पॉईंट लिहायचे, गृहीत स्पष्ट नाही करायचे, फक्त पॉईंट लिहायचे आणि अपवाद स्पष्ट करायचे. कारण गृहीतकांना एक मार्क काही वेळेस तो डिवाईड करून दिलेला असतो, कारण प्रश्नात तर येत नाही. नियम अपवादांसह स्पष्ट करा असं सांगतात, पण मार्क मात्र गृहीतकांना ठेवतात. त्यामुळं तुम्हाला ह्या ठिकाणी हे सगळं क्रमाने ह्या पद्धतीने लिहिणं गरजेचं आहे, तर आठपैकी आठ मार्क मिळतील. हा महत्त्वाचा विषय आहे ह्या प्रश्नाच्या संदर्भात. नियमांचा कोणताही नियम असू द्या, त्याला हाच क्रम ठरलेला आहे. मग हा क्रम लक्षात ठेवून जर अभ्यास केला तर तुम्हाला इथं फिक्स मार्क मिळणार आहे. त्यानंतर <clears throat> दीर्घोत्तरीचा दुसरा प्रश्न आहे. यामध्ये प्रश्नांचं डिस्ट्रीब्युशन वेगवेगळ्या पद्धतीनं असतं. काही वेळेस एखादी संकल्पना विचारतात आणि संकल्पनेच्या संदर्भामध्ये दुसरा एखादा मुद्दा विचारला जातो. मग अशा वेळेस जर संकल्पना विचारली असेल, उदाहरणार्थ राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय आणि राष्ट्रीय उत्पन्नाचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा, म्हणजे इथं दोन प्रश्न झाले. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय हे पण आपल्याला सांगायचे, मग ती झाली संकल्पना. असे प्रश्न असेल तर इथं संकल्पनांमध्ये व्याख्या आणि त्याचं स्पष्टीकरण, कारण दोन मार्काचा प्रश्न असतो, तो तुम्हाला स्पष्ट करावा लागेल. त्यानंतर जे काही इतर दुसरा प्रश्न आहे तो प्रश्न विचारलेला तुम्हाला स्पष्ट करावा लागतो. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय सांगून राष्ट्रीय उत्पन्नाच्या अडचणी स्पष्ट करा. मग अडचणी दोन प्रकारच्या, एक संकल्पनात्मक आणि दुसऱ्या व्यावहारिक अडचणी किंवा संख्यात्मक अडचणी आणि व्यावहारिक अडचणी. अशा ज्या काही अडचणी आहेत संकल्पनात्मक आणि व्यावहारिक अडचणी, तर ह्या अडचणींचे दोन भाग आहेत परत. मग प्रश्न काय विचारला त्यानुसार याचं डिस्ट्रीब्युशन होतं. जर प्रश्न असा असेल राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय सांगून राष्ट्रीय उत्पन्नाच्या अडचणी स्पष्ट करा, तर राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे कायला दोन मार्क, संकल्पनात्मक अडचणींना तीन मार्क आणि संख्यात्मक अडचणींना तीन मार्क, म्हणजे तीन आणि तीन सहा आणि ते दोन मार्क आठ, अशा प्रकारे त्याचं डिस्ट्रीब्युशन होतं. मग डिपेंड आहे की प्रश्न कशा प्रकारे विचारलेला आहे.
पण प्रश्न आता पहा, इथं जे गुण दिलेत ते मी कशाच्या बेसवर दिलेत. प्रश्न असा असेल, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यातील अडचणी स्पष्ट करा. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काही विचारले नाही, पण त्यावेळेस काय करा, फक्त व्याख्या लिहा आणि खाली अडचणी दोन्हीही लिहा. मग इथं मार्क तुमचे संकल्पनात्मक अडचणींना चार आणि संख्यात्मक अडचणींना चार असं जर असेल तर तुम्हाला दोन्ही प्रकारच्या अडचणी लिहिणं गरजेचं आहे. तुम्ही संकल्पनात्मक अडचणींचेच आठ मुद्दे लिहिले तर आठ मार्क नाही मिळणार, किंवा फक्त संख्यात्मकचे मुद्दे लिहिले तर आठ मार्क नाही मिळणार. दोघांनाही चार चार आहेत तर दोघांचे कमीत कमी चार चार मुद्दे तरी स्पष्ट करावे लागतील. म्हणजे डिपेंड आहे की प्रश्न कसा विचारलेला आहे त्यावरती उत्तर लिहिणं, हे तुम्हाला आधीच समजलं पाहिजे. आता इथं अर्थशास्त्रांचे नियम मी म्हटलं विचारला जातो कोणता तरी एक, मग पुस्तकात किती नियम आहे तेवढे नियम जर तुम्ही केले तर त्यापैकी एक शंभर टक्के तिथं असू शकेल. पुस्तकात पहिला नियम आपल्या दिलेला आहे घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम किंवा सिद्धांत. दुसरा नियम जर तुम्ही पाहिला तर दुसरा नियम आहे मागणीचा सिद्धांत किंवा नियम, आणि तिसरा नियम आहे पुरवठ्याचा नियम. असे तीनच नियम आहेत. मग तुम्ही जर हे तीन प्रश्न, तीन नियम, तीन सिद्धांत जर अभ्यासले, पाठ केले, त्याची गृहीतकं पाठ केली, त्याचे अपवाद पाठ केले, तर तुम्हाला नियमाचा प्रश्न आला की याचा आठ मार्काचा प्रश्न सोडवताच येणार आहे, पहिली गोष्ट. दुसरं, जर नाही इथं नियम विचारला सविस्तर उत्तरांमध्ये सहा सहाव्या प्रश्नात, तर मग तर शंभर टक्के नियमांचा प्रश्न इतर ठिकाणी तुम्हाला येणारच आहे, येणारच आहे. नियमांचा प्रश्न आला नाही असा एकही पेपर नाही, प्रत्येक पेपरमध्ये नियमांचा प्रश्न येतोच. मग जिथं येईल तिथं तुम्हाला ते मार्क मिळतील. मी एक उदाहरण सहाव्या प्रश्नातलं घेतलं आहे, पण सहाव्यात नाही आला तर शंभर टक्के दुसऱ्या ठिकाणी तो येणारच आहे, तिथं तुम्हाला त्याचं उत्तर लिहिता येऊ शकेल. ह्या तीन प्रश्नांचा अभ्यास फार महत्त्वाचा आहे, कारण हे तुम्हाला मार्क मिळवून देणार आहेत आणि ते व्यवस्थित मुद्दे आहेत त्या नियमांमध्ये जे आधी आपण आत्ता पाहिले ते. तर हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. हे तीन नियम तुमच्यासाठी फार महत्त्वाचे आहे. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला बोर्ड परीक्षेत मार्क देणार आहे. यानंतर राहिला प्रश्न इतर दीर्घोत्तरी प्रश्नांचा, तर त्यामध्ये काही वेळेस संकल्पना जी असते त्याच्यावरती दोन पार्ट असतात, त्या दोन पार्टला चार चार मार्क डिवाईड करून उत्तर लिहायला येतात. काही वेळेस संकल्पना स्पष्ट करायला येईल.
त्यावेळेस संकल्पनेला दोन मार्क आणि त्याच्या सपोर्ट इतर काही प्रश्न येतो त्याला सहा मार्क, म्हणजे वैशिष्ट्य विचारले जाते किंवा फक्त व्यावहारिक अडचणी स्पष्ट करा, म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय सांगून राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या व्यावहारिक अडचणी स्पष्ट करा. मग फक्त व्यावहारिक विचारल्या तर मग त्याचे सहा मुद्दे स्पष्ट करायचे, दुसऱ्या संकल्पनात्मक अडचणींची गरज नाही. मग अशा वेळेस दोन आणि सहा मार्कांचं डिस्ट्रीब्युशन ह्या प्र प्रश्नाचं असू शकतं. काही वेळेस डायरेक्ट प्रश्न आठ मार्काचाही विचारला जातो, जसं निर्देशांकाच्या मर्यादा स्पष्ट करा, शासनाच्या सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणं स्पष्ट करा. डायरेक्ट प्रश्न हे आठ मार्कालाच येतात. मग अशा वेळेस तुम्हाला संकल्पना स्पष्ट करायला नसते, मुद्देच आठ आठ लिहायला लागतात. मग यापैकी कुठलं तरी एक स्ट्रक्चर तिथं तुम्हाला पाहायला मिळेल. मग प्रश्न कसा आहे तो व्यवस्थित समजून घ्या आणि त्याप्रमाणे त्या मार्कांप्रमाणे डिस्ट्रीब्यूट विचारात घ्या आणि मग उत्तर लिहा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट मार्क ह्या प्रश्नातले मिळतील. आता मी सांगितलं नियमाचा प्रश्न महत्त्वाचा आहे, तो व्यवस्थित लिहिणं गरजेचं आहे. तो कसा लिहिला पाहिजे, म्हणजे क्वेश्चन सहामध्ये समजा मागणीचा नियम अपवादांसह स्पष्ट करा असा प्रश्न आला, तो कसा लिहिला पाहिजे? सुरुवातीला प्रस्तावना, प्रस्तावनेमध्ये तो नियम कोणी लिहिला, केव्हा लिहिला, कोणत्या पुस्तकात लिहिला, कोणत्या ग्रंथात लिहिला आणि कशाच्या संदर्भात तो नियम आहे हे सांगायचं. जसं अल्फ्रेड मार्शल यांनी अठराशे नव्वदमध्ये अर्थ अर्थशास्त्राची मूलतत्वे या ग्रंथामध्ये हा नियम मांडलेला आहे आणि या नियमामध्ये किंमत व मागणी यांच्यातला संबंध स्पष्ट केलेला आहे. ही झाली त्याची प्रस्तावना. हे प्रस्तावना लिहिणं गरजेचे, त्याला एक मार्क असतो. त्यानंतर नियम लिहा किंवा नियमाचे विधान, ते इन्व्हर्टेड कॉमामध्ये आलं पाहिजे. इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूच्या किमतीत वाढ झाली असता मागणी घटते आणि वस्तूच्या किमतीत कमी झाली असता मागणी वाढते. याला दोन मार्क असतात. किंमत व मागणी यांचा फलनात्मक संबंध स्पष्ट समीकरणाद्वारे देखील स्पष्ट करता येतो, तर हे समीकरण लिहा. त्यानंतर मी सांगितलं तक्त्याद्वारे स्पष्टीकरणाला मार्क असतो, तक्ता काढणं गरजेचं आहे. त्या तक्त्याचं स्पष्टीकरण अशा प्रकारे करणं गरजेचं आहे. तक्त्यात काय आहे, कशाच्या बाबतीतला काय संबंध आहे तो स्पष्ट करायचा. हे सर्व आपण विस्तृतपणे स्पष्ट केलेलं आहे, उत्तरं सांगितलेले आहे, नियमांच्या बाबतीतले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आकृतीद्वारे स्पष्टीकरण करायचे आहे तर आकृती काढा, त्याचं स्पष्टीकरण आकृतीचं करा. हे सर्वांसाठी मार्ग आहे. आकृतीला अर्धा मार्क, स्पष्टीकरणाला अर्धा मार्क, तक्त्याला अर्धा मार्क, स्पष्टीकरणाला अर्धा मार्क. त्यानंतर विचारलेत अपवाद स्पष्ट करा. गृहीतके विचारलेच नाही म्हणून गृहीतकांचे फक्त पॉईंट लिहून टाकायचे आणि अपवाद मात्र स्पष्ट करायचे. किती करायचे आहेत अपवादांना?
दोन ते तीन मार्क असतात. त्यानुसार विचार करून एक चार पाच किंवा सहा मुद्द्यांपर्यंत ते स्पष्ट करायचे, डिपेंड अपॉन तुमचा वेळ किती आहे त्याच्यानुसार ते ठरेल. तर अशा प्रकारे हा प्रश्न सोडवला पाहिजे, तर तुम्ही परफेक्ट मार्क मिळवू शकता. मला वाटतं आहे सर्वांच्या ही गोष्ट लक्षात आली असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. यानंतर पुन्हा आपण काही व्हिडिओ इम्पॉर्टंट प्रश्नांच्या संदर्भामध्ये अपलोड करणार आहोत शेवटच्या क्षणामध्ये, जे मार्क मिळवून देणार आहे तुम्हाला. तर भेटूया आपल्या पुढच्या.